Hallelujah, hallelujah. परम पवित्र संस्काराला खरोखरच आज भाग्याचा दिवस, आज आनंदाचा दिवस आहे. तसेच आजचा हा रिट्रीटचा पहिला दिवस, परमेश्वराने आपल्याला सुंदर असा दिवस दिलेला आहे. तसेच आपला प्रवास सुखाचा झाल्याबद्दल आपण परमेश्वराचे आभार मानूया, परमेश्वराला धन्यवाद देऊया. तसेच फादर बेन्नी व Amala Ashramच्या सर्व सिस्टर्स तर्फे तुमचे सहर्ष स्वागत. आपण सर्वजण हात उंच करून परमेश्वराचे आभार मानूया व टाळ्या वाजवून स्वागत करूया. प्रियानो, आपल्या गावात कितीतरी पुरुष आहेत. एवढेच पुरुष आहेत का आपल्या गावात? कितीतरी उत्तन गावात, वसई गावात कितीतरी पुरुष आहेत, पण परमेश्वराने तुम्हालाच का निवडले? एवढेच पुरुषांना का निवडले? कारण आपण परमेश्वराची निवडलेली लेकरे आहोत. म्हणूनच परमेश्वराने आपल्याला Amala Ashramमध्ये निवडून घेऊन अमलाईकडे आणलेला आहे. त्या अमलाईचे आभार मानूया. खरोखरच परमेश्वराचे बोलवलेले पुष्कळ लोक असतात, पण निवडलेले मात्र थोडेच असतात. आपल्याला परमेश्वराला आपली काळजी असते. आपण कुठे भटकटलेला आहोत का? आपल्याला परमेश्वर कधीच टाकत नाही. आपलं लेकरू हरू नये म्हणून परमेश्वराला आपली काळजी असते. खरोखरच आपण थोडा वेळ शांत राहूया, डोळे बंद करूया आणि परमेश्वराकडे प्रार्थना करूया, पवित्र आत्म्याकडे प्रार्थना करूया. हे पवित्र आत्म्या, आमच्यावर उतरून ये, तुझी शक्ती सामर्थ्य आम्हाला दे. तुझ्या पवित्र आत्म्याचा स्पर्श अभिषेक आम्हाला होऊ दे. पवित्र आत्म्याच्या दानाने आम्हाला भरून काढ. आमच्या हृदयाला स्पर्श होऊ दे. आमचे उघड. या 3 दिवसाच्या रिट्रीटमध्ये, या उपवास कालामध्ये आमचे परिवर्तन होऊ दे. हे परमेश्वरा, या आशेचे दारातून, या Amala Ashram मधून जाताना आमच्या जीवनात चे परिवर्तन होऊ दे. परमेश्वराकडे विशेष प्रार्थना करूया. जे पुरुष परमेश्वराचे भय धरतात ते धन्य. परमेश्वराचा आशीर्वाद मिळतो. खरोखरच करिंथकरांस पहिले पत्र अध्याय 2 वचन 4 मध्ये, तुमचा विश्वास मनुष्याच्या बुद्धिमत्तेवर उभारलेला नसावा, तर देवाच्या सामर्थ्यावर उभारलेला दिसावा. खरोखरच आपला परमेश्वरावर विश्वास आहे, सामर्थ्य आहे, म्हणूनच आपण या Amala Ashram मध्ये या रिट्रीटसाठी सहभागी झालेलो आहोत. खरोखरच परमेश्वराने आपल्याला निवडलेले आहे. त्या परमेश्वराचे आभार मानूया. मनुष्याने सर्व जग कमावले आणि स्वतःचा आत्मा गमावला तर त्याला काय लाभ? खरोखरच आपण परमेश्वराचे आभार मानूया.
आपण हात उंच करूया आणि पवित्र आत्म्याला सांगूया, पवित्र आत्मा ज्ञानाने भर, पवित्र आत्मा शांतीने भर.
पिता, पुत्र आणि पवित्र यांचे नावी.
Hallelujah, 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 hallelujah. Praise the Lord, praise the Lord, praise the Lord. धन्यवाद येशू, धन्यवाद येशू, धन्यवाद येशू. फादर बेनी जेव्हा शेवट शेवटला तुमच्या बरोबर बोलत होते, तेव्हा शंका या विषयावरती, या शब्दावरती तुमच्या बरोबर बोलत होते. शंकेमुळे आपल्या जीवनामध्ये बरेच काहीतरी चांगले होत नाही. शंकेमुळे भरपूर प्रॉब्लेम्स होतात. आपल्याला शंका येते किंवा आपल्याला वाटतंय की या शंकेमुळे आपण जे काही विचार करत आहोत तो विचार चांगला नाही, दुसरं काय आहे ते चांगलं आहे. जेव्हा आपल्या एका झाडाला एक फळ दिसतंय, ते फळ आपल्याला चांगलं वाटतंय, आपल्याला खायसारखं वाटतंय. आंबाला असेल, फणस असेल, ऍपल असेल, कुठलं पण आपल्याला जे फळ आवडतं ते झाडाला बघितल्यानंतर काय वाटतं? आपल्याला खायसारखं वाटतंय. म्हणून आपण काय करतो, ते फळ खाण्याच्या दृष्टिकोनाने त्या झाडाजवळ जातो. आता सर्वप्रथम ते फळ कोणी बघितलं? डोळ्यांनी बघितलं. पाप कोणी केलं? पाप कोणी केलं? डोळ्यांनी पाप केलं. आणि डोळ्यांनी पाप केलं, पण ते डोळ्यांनी खाता येणार नाही. मग त्याच्यानंतर काय झालं? शंका. बघा, पापामध्ये आपण कसं पडतोय. सैतान येऊन आपल्याला डायरेक्टली तो आपल्या जाळ्यामध्ये आपल्याला टाकत नाही, पण हळूहळू करून, एक एक करून तो आम्हाला आपल्या पापामध्ये, आपल्या जाळ्यामध्ये तो आपल्याला अडकवून घेतो. फळ आपण बघितलं, ते फळ बघितल्यानंतर आपण खायला आपल्याला आवडलंय म्हणून डोळ्याने ते पाप केलं पहिला, पण ते डोळ्याने खाता येणार नाही. मग पाय चलून त्या झाडाजवळ गेले, त्या फळाजवळ गेले. त्यामुळे पायाने पण पाप केले. आणि नंतर तिकडे गेल्यानंतर हाताने पण ते फळ काढलं. आता तिसरा आपला बॉडीचा जो पार्ट आहे, तर तिसरा बॉडी पार्ट पण आपल्या पापामध्ये पडलेला आहे. आणि ते काढून नंतर मग हाताने आपल्याला फळ खाता येतंय, तोंडाने. तोंडाने ते हाताने फळ घेतलं, तोंडामध्ये खाल्लं, तोंडामध्येच राहणार का त्याच्यानंतर? नंतर ते आपल्या पोटामध्ये जाणार. आता पहिले डोळ्यांनी, पहिले पायाने, हाताने, आता तोंडाने, आता आपल्या पोटाने, सगळे एक एक करून सगळे भाग हे पापामध्ये पडायला सुरुवात झाली. पण अशा वेळेला ज्या माणसाने ते झाड लावलं होतं त्या झाडाचा मालक तिथं येतो आणि तो बघतो की ह्या माणसाने ते फळ काढलं आहे, त्यांनी खाल्लेलं आहे. आणि हे बघितल्यानंतर तो त्याला येतो आणि त्याला शाबासकी देतो. देतो का? नाही. त्याला येऊन नंतर काय करतो तो? कुठं मारतो? पाठीत मारतो. पण ह्या सगळे जे पातक जे केलेले आहे, चूक जी केलेली आहे, त्याच्यामध्ये पाठीचा काय समावेश होता, पाठ होता? पाठीने काहीच केलं नव्हतं, पण तो माणूस येऊन त्या पाठीवरती मारतो आणि नंतर काय होतं? मारल्यानंतर काय होतं? डोळ्यातून अश्रू येतात. आता सर्वप्रथम पातक चूक कोणी केली होती? डोळ्यांनी केली होती. म्हणून परतून आपल्या डोळ्यातून धूक येतात, अश्रू येतात. ही एक सायकल कशी आहे, जसे सायकलचा टायर, गाडीचा टायर गोल आहे, जे आपण करतो ते आपल्याला केव्हा ना केव्हा तरी भोगावं लागणार. आणि हे आपल्याला जेव्हा सैतान सांगतो, आपल्याला जेव्हा भुलवतो, जेव्हा आपल्याला दाखवतो, तेव्हा हे सांगत नाही की तू जे चांगलं फळ खाल्लं आहेस त्याचं तुला परतफेड करावी लागणार, पण ते आपल्याला भोगावंच लागतंय. आणि त्याच्यामुळे आपले बॉडीचे जे अवयव आहेत ते सगळ्यांनी पातक केलेलं नाही, पण थोड्यांनी पातक केलं आणि त्याच्यामुळे आपली सगळी बॉडी ही अशुद्ध होते. आणि म्हणून आपण काय करायला पाहिजे? आपण जेव्हा सैतान आपल्याला नाडायला येतोय, आपल्याला त्या आपल्या जाळ्यामध्ये टाकायला येतोय, तेव्हा आपण विचार केला पाहिजे. आदाव आणि ईव, ॲडम आणि ईव यांना पण सैतानाने भुलवले. देवाने सगळं काही तुम्हाला दिलेलं आहे, पण ते एकाच झाडाचं फळ तुम्हाला खायला नको म्हणून सांगितलं आहे, पण तुम्ही त्याच झाडाचे फळ कशाला खाता? आणि त्यांना विचार करायला लावला. त्यांनी विचार केला आणि जे काही सैतानाने सांगितले ते त्यांना चांगलं वाटलं आणि ते त्यांनी खाल्लं. आणि त्याच्यामुळे तेव्हापासून या संसारामध्ये, या आपल्या वर्ल्डमध्ये पातक आलेलं आहे. आपण लूक 15 अध्याय 11 ते 36 घेऊया. आपण हा गोष्ट भरपूर वेळा ऐकली असेल, प्रॉडिगल सन किंवा मराठीमध्ये उधळ्या मुलगा व त्याचा वडील भाऊ. आपण या गोष्टीमध्ये तीन कॅरेक्टर आहेत, तीन माणसं आहेत, लहान मुलगा, मोठा मुलगा आणि त्यांचे वडील. आपण या तिन्ही कॅरेक्टरमध्ये कुठं बसतोय? मी लहान मुलगा आहे का, मोठा मुलगा आहे का, की मी वडील आहे?
तो लहान मुलगा, जसं सुरुवातीला मी सांगितलं, पापामध्ये पडण्यासाठी सैतान आपल्याला डायरेक्टली आपल्या जाळ्यामध्ये आपल्याला पाडत नाही व टाकत नाही. एक एक करून, हळूहळू करून तो आपल्या जाळ्यामध्ये आपल्याला गुंतवतो व टाकतो. हा जो लहान मुलगा आहे, तो आपल्या वडिलांकडे जातो आणि सांगतो, माझी जी प्रॉपर्टी आहे, माझी जी संपत्ती आहे, ती मला द्या. आणि ती घेऊन तो काय करतो? विदेशात जातो, दुसऱ्या देशामध्ये जातो. देशामध्ये तिकडे विदेशामध्ये गेल्यानंतर तिथं दुष्काळ पडतो आणि दुष्काळामुळे जे काही त्याच्याकडे होतं ते सगळं संपून जातोय. मौज मजा करायची असते ती सगळी मौज मजा तो करतोय. आपल्या बापाकडून जे पैसे घेतले होते, सगळं जे काही घेतलं होतं, ते विदेशात जाऊन तो सगळं काय करून टाकतो? त्याचं विल्हेवाट लावून टाकतो. नंतर दुष्काळ आल्यानंतर त्याला मग नोकरी शोधायची असते, पोटासाठी काहीतरी पाहिजे आणि म्हणून तो एका माणसाकडे काम मागण्यासाठी जातोय. तो माणूस त्याला डुकरं चरायला सांगतोय, त्याला राहायला पण जागा नसते. तिथं राहून तो माणूस त्याला सारखं जेवण पण देत नाही. जी काही डुक्कर खातात ते डुकराचे जेवण त्याला खावं लागतंय. आणि तेव्हा त्याचे डोळे उघडतात, तेव्हा तो विचार करतो. तेव्हा त्याला आपल्या बापा, आपल्या वडिलांची आठवण येते आणि म्हणतो, माझ्या वडिलांच्या घरी केवढे चाकर आहेत, केवढी माणसं तिथं राहतात, त्यांना आमचे वडील एक रिस्पेक्ट देतात, चांगलं जेवण भेटतं, सगळं काही त्यांना भेटतं आणि मी इथं एक चाकर कसा, एक गुलाम कसा मी इथं राहून काय करत आहे, मी इथं राहत आहे. तो म्हणतो, नंतर मी माझ्या बापाच्या घरी परत जाईल, तिथं जाऊन माझ्या वडिलांसमोर मी माफी मागेन, त्यांना सांगेन, मी तुमच्यावरती आणि देवावरती फार मोठे पातक केले आहे, तुमच्यावरती आणि देवावरती फार मोठे पाप केले आहे. मला तुमचा परतून एकदा तुमचा पुत्र म्हणून घेऊ नका, पण एक चाकर कसं, एक गुलाम कसं मी तुमच्या घरामध्ये राहायला तयार आहे. आणि तो आपल्या गावी जायला परत निघतो. घरी पोचता असताना त्याचे वडील त्याची वाट पाहत असतात आणि वाट पाहत असताना त्यांना दूर आपला मुलगा चालत येतोय असं दिसतंय आणि ते धावून धावून जातात, त्याला मिठी मारतात आणि त्याची रूपरेषा बघतात, त्याचा अवस्था काय झालेली आहे. आणि हे सगळं पाहून त्यांना आपल्या मुलाचे चुरचुरे वाटतात. ते मग आपल्या मुलाला घरी आणतात आणि सांगतात, ते घरामध्ये जे दुसरे चाकर आहेत त्यांना सांगतात की आमच्या मुलाला चांगले आंघोळ घाला, त्यांच्या पोटामध्ये मुंदी रिंग घाला, त्यांना चांगले कपडे घाला आणि चांगलं एक मोठं जेवण करा, एक मोठं चांगलं असं जनावर मारा आणि आमच्या मुलाला जेवण, सगळ्यांना या आनंदात सहभागी होण्यासाठी एक मोठं जेवण करा.
आणि हे सगळं चालू असताना जो मोठा मुलगा होता, जो वडिलांच्या बरोबर होता, ज्याने आपली प्रॉपर्टी मागितली नाही, आपल्या वडिलांबरोबर सदाच राहायचा, त्यावेळी तो तिथं येतो आणि हे सगळं जे संगीत चाललेलं आहे, डान्स चाललेला आहे, आनंद चाललेला आहे, ते बघून एका चाकराला बाहेर बोलवतो आणि विचारतो आतमध्ये काय चालू आहे. आणि त्याला तो चाकर सांगतो, तो माणूस सांगतो की तुझा लहान भाऊ जो बाहेर गेला होता, सांडला होता, घर सोडून गेला होता, तो आज परत आलेला आहे आणि त्याच्यामुळे तुमच्या वडिलांनी एक मोठी पार्टी ठेवलेली आहे, जेवण ठेवलेलं आहे, सगळ्या लोकांना बोलवलेलं आहे.
भयंकर दुःखी होऊन, अस्वस्थ होऊन येशू रड
आणि हे ऐकून त्याला राग येतो, कारण तो म्हणतो, मी माझ्या वडिलांच्या बरोबर हर एक दिवस राहिलेलो आहे, त्यांच्या दुःखात त्यांच्या आनंदात मी सहभागी झालेलो आहे, केव्हा माझ्या मित्रांच्या बरोबर जाऊन मी पार्टी केलेली नाही, पण वडिलांनी जे सांगितलं ते मी केलेलं आहे. तर हा माझा भाऊ, हा त्यांचा मुलगा ज्याने आपली प्रॉपर्टी घेऊन आपल्याला पाहिजे तसे जीवन जगलेलं आहे, तो आता परत का आला?
भयंकर दुःखी होऊन, अस्वस्थ होऊन येशू रड.
म्हणून त्याच्या मनामध्ये राग आत आत शिरतोय. आणि जे झाल्यानंतर त्याचे वडील बाहेर येतात आणि ते वडील त्यांना सांगतात, ते आपल्या मुलाला सांगतात, बघ जे सगळं काही आहे ते तुझंच आहे, घर आहे, संपत्ती आहे, शेत आहे, पैसे आहेत, हे सगळं तुझंच आहे, पण हा तुझा भाऊ, लहान भाऊ जो सांडला होता, जो चुकीच्या मार्गावर गेला होता, तो आज परत आलेला आहे. तर आपण त्याला स्वीकार केला पाहिजे, तर आम्ही त्याच्या आनंदात आम्ही सहभागी झालं पाहिजे. आणि म्हणून ते काय करतात, तो ऐकायला तयार होत नाही. आपण पण या मोठ्या मुलासारखे भरपूर वेळा होत असतो. आपल्याला वाटतं की आम्ही आमच्या कुटुंबामध्ये आमच्या आई वडिलांचे आपण उत्तर जे काही बोलतात ते आम्ही ऐकतो, पण जेव्हा आपल्या कुटुंबामधील एक व्यक्ती चुकीच्या मार्गाने जाते तेव्हा आपण त्यांना बोटं दाखवतो व त्यांना आपण जे काही आपण त्यांना क्षमा करायला पाहिजे ते आपण करायला विसरतो. आता या तीन कॅरेक्टर आहेत, ही तीन माणसं आहेत. आपण हर एकावरती आपण थोडेसे मनन चिंतन करूया. लहान मुलगा जो आपल्या वडिलांकडून आपल्या प्रॉपर्टीचा शेअर घेऊन बाहेर जातो व मौज मजा करून आपले जीवन जगत असतो, पण शेवटी त्याला आपल्या केलेल्या चुकीची त्याला आठवण येते आणि तो परत घरी येतो. आम्ही पण या जगामध्ये जगत असताना आपल्या कुटुंबातून आपल्या आई वडिलांनी आम्हाला दिलेला जो प्रेम आहे, जी काळजी जी आपली घेतलेली आहे, ती घेऊन आपण काय करतो, काही वेळा आपण बाहेर जातो, मौज मजा करतो. आपण आपल्या आई वडिलांना जास्त वेळा विचारत नाही की मला प्रॉपर्टी द्या, मला पैसे द्या, पण आपण दुसऱ्या तऱ्हेने मौज मजा मारतो. आणि जेव्हा आपल्याला समजतंय की मी ही चूक केलेली आहे आणि जेव्हा आपण परत आपल्या घरी येतो, ते आपल्या देवाला मान्य आहे. केलेल्या चुकीची आपल्याला जाणीव असली पाहिजे. केलेली चूक आहे ती आपल्याला समजून आम्ही घेतली पाहिजे. आणि जेव्हा आपण समजून घेतो, परत आपल्या घरी येतो, परत आपण प्रभूच्या दारी येतो, परत आपण प्रार्थनेमध्ये राहतो, तेव्हा प्रभू आमच्या पापांची क्षमा आम्हाला देतात. पण आपण फक्त मौज मजा मारत राहतो आणि आपल्या कुटुंबाची आपल्याला आठवण येत नाही, देवाची आठवण येत नाही, आपण चालून जात नाही देवासमोर, तर देव आपल्याला कसा आपल्याला आशीर्वाद देणार, कसं आमच्या जीवनामध्ये सुख शांती राहणार? शांती ही आपल्याला आपण तयार करावी लागते, आपण देवाकडे चालून जावे लागते, आपण लोकांचे चांगले करावं लागतंय आणि तेव्हाच आपल्याला आपल्या जीवनामध्ये शांती, आपल्या जीवनामध्ये शांती येते. पण देवाला मान्य कोण आहे? जो माणूस चूक करतोय आणि परत आपल्याकडे येतोय, त्याला त्याच्या पापांची क्षमा देवाकडून भेटते आणि देव त्याला स्वीकार करतो.
तुमच्यामध्ये कोणतरी दिलेले वस्तू हाताला बांधले होते. Praise the Lord. Hallelujah. कदाचित जगामध्ये कोणालाही माहीत नसेल. हालेलुया. तरी या कृत्याद्वारे तुम्ही स्वतःला शैतानाच्या हातात सोडून दिलेला आहे. Hallelujah. Praise the Lord. शैतानाचा गेटवे म्हणतो अशा प्रकारच्या कृतीला. गेटवे, शैतानाचा गेटवे म्हणजे, हालेलुया, शैतानाला आत शिरायला तुम्हीच दार उघडून दिलेलं आहे. हालेलुया. अशा प्रकारच्या कृती कोणाकडून कधीतरी झालं असेल तर देवाकडे माफी मागायला पाहिजे. कुमसारामध्ये कबूल होऊन त्या बंधनातून सुटका मिळवायला पाहिजे. हालेलुया. तुमच्यामध्ये कोणाला तरी घशामधून आवाजच निघत नाही अशा एक स्थिती कधीतरी तयार होत आहे. त्या घशाचा हे जे त्रास होत आहे, त्या त्रासाच्या बंधनातून आज कोणाला तरी प्रभूने मोकळा केलेला आहे. बोलताना वगैरे घसा बंद होत आहे, आवाजच येत नाही, सर्व बंद झाल्यासारखा.
चोकल्यासारखा तुम्हाला वाटते, त्या स्थितीतील व्यक्तीला येशू आता सुटका देत आहे. हालेलुया. तुमच्यामध्ये कोणाच्या तरी शरीरातील नर्वस सिस्टम म्हणजे जे नसा आहेत ते खराब झालेली एका परिस्थिती कोणाच्या तरी होते. भरपूर नर्वस खराब झाले होते, ते आता येशू क्लिअर करून देत आहे. Hallelujah, hallelujah, praise the Lord. तुमच्यामध्ये कोणतरी थोडा डिप्रेशन मूडमध्ये जात आहे. घरात भरपूर लोक असलं तरी तुम्ही एकटा एका कोपऱ्यामध्ये जाऊन बसतो, कोणाबरोबर जास्त काही बोलत नाही, शांत बसतो. हालेलुया. कामापुरता तेवढे बाहेर येत आहे, बोलत आहे. अशा कंडिशनमध्ये गेलेले कोणतरी तुमच्यामध्ये आहे. त्या व्यक्तीला हे जे निराशाचं जे बंधन आहे त्यातून पवित्र आत्मा बाहेर काढत आहे. हालेलुया. तुमच्यामध्ये कोणाला तरी पायाच्या गुडघ्याच्या भागामध्ये सुजन आलेले आणि त्या गुडघ्याच्या भागामध्ये जबरदस्त दुखणे पण होत आहे, त्या व्यक्तीला प्रभू स्पर्श करत आहे. हालेलुया. टाळ्या वाजवा, देवाचा गौरव करूया. Hallelujah, praise the Lord. तुमच्या अंतःकरणाविरुद्ध तुम्ही अनेक गोष्टी करत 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 तुम्ही स्वतःला खूप तुच्छ लेखण्याच्या लेवलमध्ये पोहोचलेला आहे. स्वतःला काही किंमतच तुम्ही देऊ शकत नाही, अशा एक कंडिशनमध्ये तुम्ही पोहोचलेला आहे. येशू तुम्हाला सांगत आहे, तू जरी स्वतःला खालचा म्हणून समजत आहे तरी देव परमेश्वर तुला उचलून घेत आहे. देवासमोर तू मूल्यवान आहे. Hallelujah, hallelujah.
प्रभू तुम्हा बरोबर असो. सर्व समर्थ परमेश्वर पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हाला आशीर्वाद देवो.